कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, वगरे उद्योग समूहाचे मालक व मोहरम कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री केंचराव वगरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र Valsang, chairman Sachin Patil. Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बनावट सह्यांद्वारे जमीन हडपल्याचा आरोप, रामू मंडले यांचा आत्मदहनाचा इशारा. रामपूर येथील रहिवासी रामू भीमान्ना मंडले यांनी महसूल खात्यातील अधिकाऱ्यांविरोधात तसेच स्वतःच्या मुलाविरोधात जमीन हडपल्याचा गंभीर आरोप करत आत्मदहनाचा इशारा दिलाय. याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे सादर केले असून प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की रामपूर तालुका जत येथील शेतजमीन बोगस सह्या व बनावट दस्तऐवज तयार करून हडपण्यात आली असून यामध्ये महसूल खात्यातील काही कर्मचाऱ्यांचा व स्वतःच्या मुलाचा हात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. वारंवार तक्रारी करूनही अद्याप न्याय न मिळाल्याने मंडले यांनी दिनांक एक मे रोजी स्वतःच्या घरी किंवा जत तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. या धक्कादायक इशाऱ्यानंतर तालुका प्रशासनात खळबळ उडाली आहे. सध्या परिसरात या घटनेची जोरदार चर्चा असून स्थानिकांनी मंडले यांना न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
मी रामू भीमना मंडे, मुक्काम पोस्ट रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. मी असे सांगू इच्छितो की माझा मला व माझ्या पत्नीला साडेतीन एकर वेगवेगळ्या ठिकाणी जमीन ठेवलेली असताना महसूल खात्याच्या व पोराच्या चुकीमुळे, दारुड्यामुळं बोगस सह्या, माझी सही नसताना बोगस सह्या करून दुसऱ्याला बडोदर वकील ह्याला फुकट घेतलेले.
आणि नाही योग्य चौकशी झाली, उद्या एक मे रोजी मी घरी किंवा तहसीलदार ऑफिसापाशी आत्महत्या करत आहे. आम्हाला घरातून बाहेर काढले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.